नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत दिलासादायक देणारी आणि खुशखबर अशी बातमी आलेली आहे. कारण राज्यातील लाखो शेतकरी PM किसान सन्मान निधी योजनेचं 21वा हप्त्याबाबतचा वाट पाहत होते. अखेर त्या 21व्या हप्त्याची वितरणाची तारीख ही फिक्स झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता लवकर तुमच्या खात्यात 2000 रुपये येणार आहेत. तर कोणत्या तारखेला 2000 रुपये तुमच्या खात्यात येणार आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि अशा महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचं बेल आयकॉन हे प्रेस करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मी PM किसानचं ऑफिशियल वेबसाईट दाखवत आहे स्क्रीनवरती. ही तर वेबसाईट सर्वांना माहीत आहे, काही जणांना माहीत नसेल तर आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. हाच PM किसान योजनेचा ऑफिशियल वेबसाईट आहे शेतकरी मित्रांनो. ह्या वेबसाईटवरती आता त्यांनी एक नोटिफिकेशन लावलेले आहे. पहा इथं ही नोटिफिकेशन आहे की PM किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता 9 करोड शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे देशातील आणि त्यांना 18 करोड रुपये ही मंजुरी केलेली आहे आणि हा हप्ता प्रत्येक 2000 रुपयाचा असणार आहे. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, ह्यामध्ये कोणतीही वाढीव रक्कम करण्यात आलेली नाही. प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यात DBT अंतर्गत 2000 रुपये हे जमा होणार आहेत. आणि 21वा हप्ता कधी जमा होणार हे जाणून घ्या. 21वा हप्ता हा 19 नोव्हेंबर 2025ला सकाळी 11 वाजता हे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, 19 नोव्हेंबर 2025चा सकाळी 11 वाजल्यापासून 1 ते 3 दिवसापर्यंत हे पैसे सर्व पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपयेचा हप्ता हा जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता प्रत्येक शेतकऱ्याला ही होती दिलासादायक देणारी बातमी. ही माहिती कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला इथंपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा. जास्तीत जास्त इतर शेतकरी मित्रांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. इथंच थांबतो. नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत नवीन व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद.